आपण आलो आहोत अंकुश सांगडे यांच्या घरी. त्यांनी मोठ्या जिद्दीने आणि कष्टाने लावलेले हादग्याचे झाड आज त्यांच्या मेहनतीचे जिवंत प्रतीक बनले आहे. उन्हातान्हात, पावसात झाडाची निगा राखत ते मोठे होईपर्यंत त्यांनी त्याला मनापासून जपले. हादगा हा फक्त एक झाड नसून त्याच्या फुलांनी, पानांनी आणि सावलीने अनेकांना लाभ मिळतो. हादग्याची फुले पोषणमूल्यांनी समृद्ध असतात आणि त्याचा उपयोग विविध प्रकारच्या भाज्यांमध्ये केला जातो. याशिवाय त्याच्या पानांना आयुर्वेदिक औषधांमध्ये विशेष महत्त्व आहे. अंकुश सांगडे यांनी लावलेले हे झाड आता निसर्गाच्या सौंदर्यात भर टाकत आहे आणि पर्यावरण संरक्षणासाठी एक प्रेरणादायी उदाहरण ठरत आहे. त्यांच्या अथक परिश्रमामुळे आज हे झाड मोठे होऊन पक्ष्यांसाठी निवारा, माणसांसाठी सावली आणि आरोग्यासाठी अमूल्य देणगी ठरले आहे.
तर मग आता त्यांच्याच तोंडून ऐकूया झाड कसं लावलं जातं आणि त्याची निगा कशी राखली जाते. आपल्याला नक्कीच त्यांच्या अनुभवातून मौल्यवानची माहिती मिळेल. तर चला आता त्यांच्याच तोंडून ऐकूया.
पण एक चविष्ट भाजी करतात, ती पण खायला एकदम भारी होती. कोण कोण मावळमध्ये ह्याची भजी करतात, भजी पण एकदम स्वादिष्ट स्वादिष्ट होती. प्रत्येकाच्या चवीनुसार त्याची भाजी करतात. परत काही दिवसानं त्याला त्या फुलाच्या ह्याच्यातनं शेंग तयार होती. ती शेंग एक साधारण थोडी लांब असते, तिला पण एक त्याची पण भाजी करतात मराठवाड्यामध्ये. त्याला भारी एकदम भाजी अशी स्वादिष्ट भाजी होती त्याची, चविष्ट भाजी. आणि लोक ह्याला एवढं एकदम असं आवडीनं खात्यात की एक म्हणजे स्पेशल भाजी, व्हेजमधली एक स्पेशल भाजी होती ही तयार.
बरं, तुम्हाला ही कल्पना कसं काय सुचली बाबा की इथं झाड लावा दारापुढं, जागा थोडी असताना पण तुम्ही एकदम भाजीसाठी खूप छान असं झाड लावलेलं आहे.
ही काय आहे, आता ही आमची, आम्ही प्रॉपर मराठवाड्यातलं असल्यामुळं आमच्या आजोबाला ह्याचं जास्त म्हणजे आवड होती. मग त्यांच्या आवडीतनं आम्हाला ती लहानपणी खायला भेटली होती. मग तेव्हापासूनची जी मनातली जी आवड आहे ती आम्ही तशीच जपली. मग आम्ही ह्याला शोधत होतो की कुठं भेटल कुठं भेटल वा. गावाकडून इकडं तिकडं बघितलं तर आता ह्याची जवळजवळ जात कुठं तरी क्वचित दिसते. मग एका ठिकाणी दिसली. मग मी काय केलं, त्याची एक शेंग आणली. मी पहिला प्रयोग केला, मला माहीत नव्हतं ते की शेंगाच्या बियापासून ते येईन का काय येईन, आपलं तेवढं काय त्याच्यामध्ये माहीत नव्हतं. मग मी ते बिया आणलं, त्याला वाळवलं. म्हणलं आलं तर आलं म्हणून आपण एक खेटं फाटा घेतला 2 बाय 2चा, त्यात काळी माती टाकली, भुसभुशीत केलं रान वगैरे जरा थोडं. त्या नर्सरीमधनं जरा थोडं खत आणलं, त्या बेला घातलं आम्ही त्याच्यामध्ये.
हम्म.
काही दिवसांनी ती बी उगवलं, म्हणलं आता हे झाड येऊ शकतंय.
हम्म.
त्याला आम्ही पाणी वगैरे जरा थोडं घातलं की ते जसं जसं झाड मोठं मोठं व्हायला लागलं, तर ही आता ह्याला निगा करू नये ना, ह्याला खत पाणी घालून असं मजबूत झालंय झाड. ही एक वर्षाचं झाड आहे, मागच्या मार्चमध्ये लावलं होतं झाड.
हम्म.
तर आताच्या मार्चमध्ये बघा तुम्ही एवढं मोठं झाड झालं.
हम्म. हम्म.
त्याची सावली पूर्ण घरात पडते, सावली झाली, हिरवंगार झाड दिसतं घराच्या समोर, त्याला पांढरी शुभ्र फुलं दिसतात मस्तपैकी. आणि हे झाड सकाळी सकाळी एवढं प्रसन्न दिसतं दाराच्या समोर की हे जी प्रसन्नता दिवसभर कमी होत नाही.
हम्म. हम्म. एकदम व्यवस्थित माहिती सांगितली, त्याबद्दल तुमचं एकदम कौतुक करावं तेवढं कमीच आहे आणि एवढी माहिती सांगितल्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत.
धन्यवाद,
धन्यवाद.
फुलांनी, पानांनी आणि सावलीने अनेकांना लाभ मिळतो.
धन्यवाद, धन्यवाद.
हादग्याची फुले पोषणमूल्यांनी समृद्ध असतात आणि त्याचा उपयोग विविध प्रकारच्या भाज्यांमध्ये केला जातो. याशिवाय त्याच्या पानांना आयुर्वेदिक औषधांमध्ये विशेष महत्त्व आहे. अंकुश सांगडे यांनी लावलेले हे झाड आता निसर्गाच्या सौंदर्यात भर टाकत आहे आणि पर्यावरण संरक्षणासाठी एक प्रेरणादायी उदाहरण ठरत आहे. त्यांच्या अथक परिश्रमामुळे आज हे झाड मोठे होऊन पक्ष्यांसाठी निवारा, माणसांसाठी सावली आणि आरोग्यासाठी अमूल्य देणगी ठरले आहे. हादग्याच्या फुलांची भाजी ही चविष्ट आणि पौष्टिक असते. ही भाजी ग्रामीण भागात विशेषतः लोकप्रिय असून आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक मानली जाते. हादग्याची फुले पांढऱ्या किंवा लालसर रंगाची असतात आणि त्यांना सौम्य परंतु खास स्वाद असतो. ही भाजी बनवताना हादग्याची ताजी फुले निवडून घेतली जातात. त्यांचे देठ व कडसर भाग वेगळे करून उरलेली फुले स्वच्छ धुवून वापरली जातात. या भाजीत मसाले, लसूण, मिरची आणि नारळ घालून तिला चवदार बनवले जाते. काही ठिकाणी ही भाजी डाळीसोबतही केली जाते, त्यामुळे ती अजूनच आरोग्यदायी आणि प्रथिनयुक्त होते. हादग्याच्या फुलांमध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स, लोह, कॅल्शियम आणि जीवनसत्वे असतात, त्यामुळे ती हाडांसाठी, रक्तशुद्धीसाठी आणि पचनक्रियेसाठी फायदेशीर ठरते. याशिवाय ही भाजी थंड प्रवृत्तीची असल्यामुळे उन्हाळ्यात शरीराला गारवा आणि ताजेतवानेपणा देते. अशा या हादग्याच्या फुलांची भाजी चवीलाही उत्कृष्ट आणि आरोग्यासाठीही वरदान आहे. त्यामुळे पारंपरिक आहारात या भाजीलाही विशेष स्थान आहे.